त्यांनी जे बोलताना एक वक्तव्य केलं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शासनाचे निर्णय पाहिले नसतील आणि तशा प्रकारची सही केली असेल. मी तुम्हाला सांगू इच्छितो स्पष्टपणे आणि तेही प-, एका ऑफिस ऑर्डरच्या आधारे स्पष्टपणे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना जे आहे पॅ-, कोणत्याही पॉलिसीमध्ये अमेंड, अमेंडमेंट करण्याचे पूर्ण अधिकार आहेत, परंतु एक समाज आपण वंजारी समाजाला किंवा वंजारी समाजाच्या ज्या प्रकारे नेतृत्वाला ज्या प्रकारे डॅमेज करत निघालो, त्यासोबत जर आपण मुख्य माजी मुख्यमंत्री म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेबांचं नाव घेतलं तर मराठा समाज सुद्धा आपल्यावर नाराज होईल. त्या, त्या कारणाने त्यांनी नाव घेण्यासाठी घाबरल्या का? कारण तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या काळामध्ये स्पष्टपणे ऑफिस ऑर्डर जी झालेली आहे ती ऑर्डर सोळा मार्च दोन हजार चोवीसची आहे आणि त्यांनी तुमच्यासमोर एक मोठा मुद्दा उपस्थित करायचा प्रयत्न केलेला आहे. ती ऑर्डरची कॉपीसुद्धा माझ्याकडे आहे, ती ऑर्डरची कॉपीसुद्धा मी तुम्हाला तुमच्या चॅनलला देऊ शकतो. त्या पुढे जाऊन त्यांनी जे बोलल्यात किमतींच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो की फर्टिलायझर्समधल्या इक्विपमेंट्स म्हणजे फवारणीसाठीची जी यंत्र आहे त्या, त्याचा भाव, त्याचबरोबर जे म-, म्हणजे म-, सोयाबीन, कापूस, साखळी उत्पादनाच्या बाबतीमधला जी, जे कीटकनाशक आणि जे औषधं आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा देशामध्ये सर्वात कमी अ, म्हणजे पैसे आकारून हे दिलं जातंय महाराष्ट्रामध्ये. आणि कौतुक करण्याऐवजी आपण कुणीतरी अडकुत्यात सापडलेल्या सुपारी सुपारीसारखं कुणाला तरी आपण एकापाठ एक काहीतरी बोलत जावं आणि शिळ्याकडीला ऊत आणावा. त्या पुढं जाऊन मला तुम्हाला सांगायचं आहे की माननीय उच्च न्यायालयाने याचिका क्रमांक बत्तीस साठ दोन हजार चोवीस ही याचिका agri T I M association versus राज्य शासन याच्यामध्ये पाच जुलै दोन हजार चोवीसला माननीय मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्यायजी आणि माननीय न्यायमूर्ती अमित बोरकर साहेबांनी ऑर्डर केलेली आहे. आता ही ऑर्डर आणि यांनी आज केलेले आरोप आणि त्या याचिकेतील मुद्दे एकदम जसेचे तसेच उतरवलेले आहेत. पृष्ठ क्रमांक एक्केचाळीस वर स्पष्टपणे जी यांनी आरोप केला की महाराष्ट्राच्या बाहेरील एजन्सीला देण्यात येत आहे, त्याचबरोबर यांनी जे शासनाच्या निर्णयाचा उल्लेख केला आणि त्या याचिकेमधल्या ज्या विनंत्या होत्या त्या याचिकाकर्त्यांनी हे यांनी जे बोलून दाखवल्या त्या डिलीट केलेल्या आहेत. पृष्ठ क्रमांक त्रेचाळीस वर जे जे यांनी आरोप केले म्हणजे म-, पॉलिसीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा बाहेरचा असावा की महाराष्ट्रातला असावा या बाबतीमध्ये, कारण हा विषय केंद्राच्या अखत्यारीतला हे सुद्धा यांना भान राहिलेलं नाही आणि त्याच्यामुळं नॅशनल फर्टिलायझेशन जे आहे, नॅशनल पॉलिसी जी आहे, शेतकरी सुफलाम सुफलाम व्हावा याच्यासाठीची जी पॉलिसी आहे याचा यांना विसर पडला. म्हणून मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की स्पष्टपणे अशा गोष्टी आमच्याकडे सामान्य म्हण आहे की पादऱ्या गोष्टी ह्या पादऱ्या गोष्टी आहेत आणि पादऱ्या गोष्टींची मराठी साहित्यामध्ये, गुराखी साहित्यामध्ये, ग्रामीण साहित्यामध्ये जी ओळख आहे या बिनबुडाच्या गोष्टी आहेत, याच्यामध्ये कोणतंही तथ्य नाही असं माझं मत आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.